श्री स्वामी समर्थ. घरात सुख-समृद्धी राहण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा जर तुम्हाला नजरदोष झाला असेल, तुमचं काम होत नसेल तर हे उपाय तुम्ही नक्की पहा, ऐका आणि करून बघा. तर पाहूया उपाय कोणते आहेत ते. जर अचानक पैशाची कमतरता भासत असेल किंवा तुमची जास्त पैसे खर्च होऊ लागले तर कापराच्या तुकड्यासोबत गुलाबाचे फूल तुमच्या तिजोरीत ठेवावे. असे केल्याने पैसे तिजोरीत राहू लागतील, अनावश्यक खर्च कमी होईल. आर्थिक प्रॉब्लेममुळे सोनं गहाण किंवा मोडण्याची वेळ येते तेव्हा ती व्यक्ती दुष्टचक्रात अडकण्याची शक्यता असते. हे गुरु खराब असण्याचं लक्षण आहे. उपाय: गुरुवारी एका पिवळ्या कापडामध्ये एक हळकुंड, थोडं केशर, अर्धा ग्रॅम सोनं ठेवून त्याची गाठ बांधावी व देवघरामध्ये ठेवून संकटमुक्तीची प्रार्थना करावी व नंतर हे आपल्या तिजोरीत जिथे आपण पैसे ठेवतो तिथे ठेवावे. पिंपळाच्या झाडाला धार्मिक महत्त्व आहे. पिंपळाला जल अर्पण केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. देवी लक्ष्मीच्या प्रसन्नतेमुळे ती नेहमी घरात वास करते. अशा वेळी लोखंडाच्या भांड्यात पाणी, साखर, दूध आणि तूप यांचे मिश्रण घेऊन पिंपळाच्या मुळाला अर्पण केल्याने धनाचा वर्षाव होतो. हा उपाय रोज केला तरीही चालेल. रुमाल कधीही कोणाकडूनही फुकट घेऊ नका, यामुळे नातेसंबंध कमजोर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ कोणाकडूनही फुकट घेऊ नये वा देऊ नये. असे केल्याने तुम्ही कर्जबाजारी व्हाल, अनेक आजार चढू शकतात. लोखंडाची वस्तू आणि मोहरीचे तेल शनीशी संबंधित असल्याने पैसे दिल्याशिवाय कोणाकडूनही घेऊ नये, नाहीतर व्यक्तीच्या समस्या आणखीनच वाढू शकतात. नेहमी लक्षात ठेवा की झोपण्यापूर्वी कधीही पैसे मोजू नये. पैशापेक्षा जास्त खर्चाच्या स्लिप्स किंवा बिल पेपर्स तुमच्या पर्समध्ये ठेवू नका. बाजारातून येताना रिकाम्या हाताने घरी परत जाऊ नये. अन्न खाल्ल्यानंतर कधीही खरकट्या हाताने आपल्या कपड्यांना आणि पर्समध्ये हात लावू नका. जर तुम्हाला रस्त्यात एखादं नाणं सापडलं तर तुम्ही लगेच ते खर्च करू नका. घरात बरकत राहण्यासाठी हा उपाय करा. दर गुरुवारी गंगाजलमध्ये हळद टाकून त्याच्या मिश्रणाने घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढा आणि ओम लक्ष्मी नारायण नमः हा मंत्र म्हणावा. यामुळे तुमच्या घरात बरकत येईल.
घरात लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी किंवा घरात बरकत येण्यासाठी सायंकाळच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी, लक्ष्मी येण्याच्या वेळी तुम्ही दोन कापूर आणि दोन लवंग ज्याला फूल असेल असे तुम्ही एका पात्रात घेऊन जाळायचं आहे आणि संपूर्ण घरात फिरवायचं आहे. असं केल्याने घरात सुख, शांती व घराची भरभराट होईल आणि लक्ष्मीचा वास घरात कायम राहील. तसेच घरात दररोज सकाळी स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करा. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि पैशाच्या अडचणी दूर होतात. आणि दररोज रात्री झोपताना श्री स्वामी समर्थ नावाचा अकरा वेळा जप करा. यामुळे मन शांत राहील आणि आर्थिक संकट कमी होतील. घरात कोणाचंही वाईट बोलू नका आणि ईर्ष्या ठेवू नका. दर गुरुवारी गोडधोड किंवा प्रसाद बनवून स्वामींना नैवेद्य द्या. घरात पैशाचा ओघ सुरू राहतो. घरात स्वच्छता ठेवा. घाण, अडगळ, तुटकी भांडी यामुळे दरिद्रता येते. जर पितृदोष किंवा वाईट स्वप्न येत असल्यास सोमवारी शिवमंदिरात जाऊन दूध अर्पण करा. यामुळे सर्व अडथळे हे दूर होतात. तुम्ही कितीही श्रीमंत असला तरी स्वतः पूजापाठ किंवा दिवा लावावा. माणसाने कोणाकडूनही मागून पाणी पिऊ नये. यामुळे चंद्रग्रहाचे नुकसान होते. स्वतः पाणी घेऊन प्या. व्यक्तीने स्वतःचे अंतर्वस्त्र स्वतःच धुवावे. जेवण झाल्यावर जेवलेले ताट स्वतः उचला आणि सकाळी उठल्यावर तुमचा पलंग स्वतः आवरा. या माणसाने स्वतःच्या स्वतः गोष्टी केल्या तर त्याच्या घरामध्ये बरकत येते. जर तुमच्या वैवाहिक जीवनात समस्या असतील, निर्माण झाल्या असतील किंवा वैवाहिक जीवनात अडचण येत असेल तर शिवपिंडीवर रुद्राक्ष अर्पण करा. वैवाहिक जीवनातील अडचण दूर होईल. वास्तुशास्त्रानुसार लाल रंगाचा कलावा मनी प्लांटला बांधणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या दिवशी मनी प्लांटच्या मुळाशी लाल रंगाचा कलावा बांधावा. कलावा नसेल तर लाल रंगाचा धागाही बांधता येतो. यासोबतच सुख, समृद्धी आणि सौभाग्यासाठी देवी लक्ष्मीची पूजा अर्चा करा. आपल्या हिंदू धर्मात गाय ही पूजनीय आहे, म्हणून आपल्या दारी गाय येणे हे शुभ संकेत आहे. असं म्हणतात की गाय आपल्या घरासमोर येऊन हमरत असेल तर समजावे की येणाऱ्या काळात आपल्यास धनप्राप्तीचा योग आहे आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपणास मिळणार आहे. ज्योतिषशास्त्रात धनप्राप्तीसाठी अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे लाल धाग्याचा उपाय. हातात कलावा किंवा लाल धागा बांधल्याने महालक्ष्मीची कृपा लाभते. लक्ष्मी कृपेने व्यक्तीच्या जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात.
त्याचबरोबर भगवान हनुमानांचाही आशीर्वाद मिळतो. मनगटावर लाल रंगाचा धागा बांधल्याने कुंडलीतील मंगळ मजबूत होतो आणि धनलाभाचे योग प्रबळ होतात असं मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार लाल धागा हातावर बांधणे शुभ मानले जाते. यामुळे शरीरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि जीवनात चांगले परिणाम दिसून येतात. अशुभ ऊर्जा जवळ येत नाही. जर तुमचं कोणतं काम होत असेल तर या गोष्टी घरात नक्की करा. जर काही काम होत नसेल तर तुपात कापूर टाकून लवंगाबरोबर जाळून घरभर फिरवा. यामुळे तुमची अडलेली कामं नक्की होतील. तसेच दररोज सकाळी आणि संध्याकाळी घरी देवाचे स्तोत्र, देवासमोर दिवा, आरती, भजन, देवाची गाणी लावा. आंघोळीच्या पाण्यात कापूर तेलाचे थेंब टाकून आंघोळ करा. रात्री स्वयंपाकघरातील कामं संपवून घरात कापूर आणि दोन लवंगा जाळून टाका. या गोष्टी करून बघा, आशीर्वाद, आनंद आणि शांती येईल आणि घरातील सर्व कामे होतील. दारावर कवड्याचे तोरण लावल्यास शुभ असते, लक्ष्मी येते. पूजेत लक्ष्मी कवडे ठेवणे, पूजा करणे यामुळे अखंड लक्ष्मी टिकते. जर तुम्हाला लक्झरी लाईफ हवी असेल तर शुक्र ग्रहाला बळ द्या. खूप सोपं आहे. तर शुक्रवारी अंघोळीच्या पाण्यात दोन थेंब कापूर तेल टाकून आंघोळ करा. फक्त अकरा शुक्रवार करा. जर तुम्हाला या उपायाने काही फरक दिसला नाही तर कायमच हा उपाय करा. यामुळे आपले आयुष्य, आपल्या जीवनात आनंद आणि समृद्धी येईल. जर तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर एक दिवा घ्या, त्यात सात आठ लवंग ठेवा, घराच्या एका कोपऱ्यात ठेवा आणि शनिवारी संध्याकाळी तिथे दिवा लावा. असे सात शनिवार सतत करावे हे लक्षात ठेवा, तरच तुम्हाला याचे यश मिळणार आहे. जेव्हा तुम्हाला अचानक भूक लागते व थांबते, जास्त राग येऊ लागतो, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे सुरू होतात, तेव्हा समजून घ्या की कोणीतरी तुमच्यावर नजरदोष आणि बाहेरील बाधा झाली आहे. अशा परिस्थितीत हा दोष दूर करण्यासाठी एका भांड्यात पाणी घेऊन तुमच्या डोक्यावरून सात वेळा उतरा. हे पाणी चौकात फेकून द्या. पण लक्षात ठेवा, परत येताना मागे वळून पाहू नका. या उपायाचा नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. जर तुमच्या नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करा. या उपायाने तुमच्या नोकरीतील अडचणी कमी होतील आणि तुमचा व्यवसाय हा नीट चालेल. तर तुम्हाला हे उपाय कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.